ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नावरसवाडी जिल्हा परिषद शाळेत हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात. नावरसवाडी तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळेत शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांसाठी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक सौ उर्मिला क्षीरसागर आणि प्राध्यापक अनिल सुगते यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी प्राध्यापक सौ क्षीरसागर यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या काळापासून ते आजपर्यंतच्या समाजसुधारक महिलांचे कार्य व त्यांचा खडतर प्रवास सांगितला. महिलांना अडचणींवर विजय मिळवण्यासाठी आवश्यक असणारा सकारात्मक विचार तसेच महिलांचे आरोग्य, दैनंदिन जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, महिला सबलीकरणासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व विषयांच्या माध्यमातून उत्तम असे उद्बोधन केले. तर प्राध्यापक अनिल सुगते यांनीही महिलांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षा सौ सोनाली संतोष पाटील, उपाध्यक्षा सौ गीतांजली अतुल फाळके यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमानिमित्त महिलांसाठी काही मनोरंजनात्मक खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर खेळामध्ये उपस्थित सर्व महिलांनी सहभाग नोंदवून खेळाचा आनंद घेतला. मनोरंजनात्मक खेळ आणि शाळेत घेतल्या गेलेल्या मुलांच्या वार्षिक क्रीडा स्पर्धांचं बक्षीस वितरण प्रजासत्ताक दिनी करण्यात आले. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार पाटील, महेश सावंत, अध्यक्षा सौ सोनाली पाटील, उपाध्यक्षा सौ गीतांजली फाळके, सदस्या सौ दीपाली निंबाळकर, सौ अर्चना मदने, सौ शुभांगी पाटणकर, सौ प्रेमलता डोणे उपस्थित होते. शेवटी अंगणवाडी सेविका सौ चैताली जाधव यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, सांगली.